Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विविध सण उत्सव मोठ्या आनंदात साजरे केले जातात. त्यापैकी एक उत्सव म्हणजे रंगपंचमी. तीस मार्च रोजी रंगपंचमी हा उत्सव बालगोपाळांपासून वयोवृद्ध तसेच महिला वर्गामधनं साजरा करण्यात आला आहे. भारत देशामध्ये आणि महाराष्ट्रात अनेक जाती धर्माची लोक गुण्या गोविंदानं राहतात. विविध सण आणि उत्सव साजरे करण्याची परंपरा ही द्वापार युगापासून चालत आली आहे. भारतीय संस्कृतीनुसार एक महत्त्वाचा उत्सव म्हणजे रंगपंचमी. राहुरी शहरासह तालुक्यामध्ये मोठ्या आनंदात तीस मार्च रोजी रंगपंचमी हा उत्सव साजरा करण्यात आलाय. शहरामध्ये चौका चौकात रंगानं भरलेले ड्रम आणि कढई ठेवण्यात आल्या होत्या. रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवरती रंग फेकून आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. तरुणांबरोबर छोटी मुलं पिचकारीनं एकमेकांच्या अंगावरती रंग उडवताना दिसून आली आहेत. तसेच तरुणी आणि महिलांनी देखील रंग खेळून रंगपंचमीचा आनंद लुटलाय. शहरामधील श्री दत्त मित्रमंडळ तसेच श्रीराम मित्रमंडळ, ज्ञानेश्वर मित्रमंडळ, आडवी पेठ आदी मंडळामधील तरुणांनी रस्त्यावरती डीजे लावून डान्स करत रंगपंचमीचा मनसोक्त असा आनंद लुटलाय. रंगपंचमी उत्सवानिमित्त एकमेकांना तसेच मित्रपरिवार, नातेवाईकांना रंग लावण्याची, त्याचबरोबर रंगगुलाल उधळण्याची आपली भारतीय परंपरा जोपासल्याचं राहुरी शहरात दिसून आलंय. लहान मुलं, तरुण तरुणी, महिला तसेच वयोवृद्ध इसमांनी रंग खेळून मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी करून आनंद लुटलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.